आरोग्य, स्वच्छता, महिला सक्षमीकरण आणि सामाजिक विकासासाठी गेल्या 25 वर्षापासून कार्यरत असलेल्या आरसीएम या स्वयंसेवी संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त भव्य समाजजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅली बेळगाव शहरातील खानापूर रोड येथील मराठा मंदिर कार्यालयात आज प्रारंभ झाली. या कार्यक्रमाला महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. प्रसंगी सदर रॅलीला बेळगावचे उपायुक्त नारायण बर्मणी यांनी ध्वज दाखवून सुरुवात केली. दरम्यान मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर बोलताना आरसीएम संस्थेबद्दल गौरवोद्गार काढताना असे सांगितले की आरसीएम या स्वयंसेवी संस्थेचे कार्य प्रेरणादायी असून ही संस्था गेल्या 25 वर्षापासून आरोग्य सेवा, अंमली पदार्थमुक्त समाज, पर्यावरण संरक्षण, महिला सक्षमीकरण व शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय आणि अविरतपणे कार्य करत आहे. त्यांना माझ्या सदिच्छा आहेत. या कार्यक्रमास संजीव दोरेण्णावर, मुकेश कोठारी, परशुराम पाटील, राहुल कांबळे, अंजली कोठारी, श्रेया दोरेण्णावर, अर्जुन भोगण, रवी चव्हाण, ज्योतिबा कडोलकर, अनिल दोरेण्णावर, राजकुमार खटावकर, शिवाजी कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर व स्वयंसेवक उपस्थित होते. या उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये स्वच्छ, आरोग्यदायी आणि सामाजिकदृष्ट्या जबाबदार जीवनशैलीची जाणीव निर्माण करण्याचा संस्थेचा उद्देश आहे.